2 दिवसा अगोदरची गोष्ट सांगतो तुम्हाला. एक मुलगा आला अकोल्यावरनं आणि त्यांनी माझं घर शोधलं आणि मी बाल्कनीत आलो तोपर्यंत तो 2 घंट्यापासून तिथंच वाट बघत होता माझी की कधी येईल शुभमदा. आणि आला आणि खाली बसून गाडीवर म्हणजे रडणं सुरूच होतं त्याचं. मला माहिती नाही काय झालं. त्याने आवाज दिला मला, खाली ये बोललो. गेलो आणि भेटलो त्याला. तो तिथेच पाया पडायला लागला, रडायला लागला मोठ्या मोठ्याने की बाबा शुभमदा म्हणे काय करू म्हणे. आणि सांगितलं की 7-8 वर्षाचं प्रेम होतं, असं सगळं व्यवस्थित सुरू होतं आणि सडनली सगळ्या गोष्टी अशा बदलल्यात की ती व्यक्ती मला अननोन म्हणून ट्रीट करते. लग्न होतं आहे तिचं आता आणि ती मला बोलायला काय माझा चेहरा पाहायलाही तयार नाही आहे. तर तू प्लीज विनंती करतो म्हणे शुभमदा तुला की बोल. म्हटलं बाई मी तरी काय मदत करू, जर माझ्या बोलण्याने जर ऐकत असशील तर विनंती करतो की जा, खरं प्रेम खूप कमी लोकांना भेटतं आणि खूप प्रेम करत असेल, तुझंही असेल, थोड्याशा गोष्टीसाठी नको कमवू त्याला आणि कन्व्हिन्स करा घरच्यांना आणि विनंती करतो की खुश राहा. बाकी काही नाही जास्त सांगणार, पण तेवढंच सांगेल की खूप जास्त प्रेम करतो, खूप रडला, 2 घंटे इथंच होता, मीही सोडलं नाही त्याला. आणि शेवट जायपर्यंत त्याच्या डोळ्यात दिसलं की होप होती की शुभमदा बोलेल आणि माझ्या बोलण्याने खरंच वाटत असेल तुला काही, सो प्लीज जा, खरंच खूप जास्त प्रेम करतो, याच्या पलीकडे मी तुला काही सांगत नाही आणि विनंती करतो थांब. खूप कठीण आहे हो आजच्या काळात एक प्रामाणिक मित्र, प्रामाणिक व्यक्ती भेटणं खूप कठीण आहे. एक तरी जीवनात असा मित्र हवा किंवा मैत्रीण हवी किंवा कोणीतरी असं असावं की जिथे आपण मन मोकळं करून बोलू शकू. असं होत नाही हो. आणि ज्याच्या जीवनात कोणी असं असेल ना तर त्याला गमावू नका, ती व्यक्ती खूप महत्त्वाची आहे तुमच्या आयुष्यात. प्रेम तुम्हाला इतक्या सहजासहजी सोडणार नाही हो. प्रेम तुम्हाला प्रेमाने पहिले येडं करल आणि नंतर उद्ध्वस्त करल. वजं उचललं किड्याने आणि कौतुक तुम्ही फोटोचं करता. अरे चप्पल झिजवली बापानी आणि कौतुक नशिबाचं करता. वा रे दुनिया.
तुझ्या समाधीच्या पुढा उभा भाळ वाकला.